प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक आमदाराचीच गरज आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये भरीव काम माझ्या कुटुंबानं केली आहे. शहरासह तालुक्यातील विविध रस्ते, आरोग्य सेवा, स्वच्छता, रोजगार, उद्योग निर्मिती, महिला आणि विणकरांसाठी विविध शासकीय योजना सुरू करण्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी आपल्या भाषणातून दिली आहे. रात्री पहिलवान गल्ली येथे प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. याचबरोबर शेती, पाणी आदी क्षेत्रातही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी कटिबद्ध असल्याचे माणिकराव शिंदे यांनी यावेळी सांगितलंय. सभेसाठी अनेक व्यापारी, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात असल्यानं शिंदेंच्या वतीनं शहराच्या वतीनं जाहीरनामा वाटप करण्यात आलाय. प्रचार रॅली देखील काढण्यात आली. मतदारांतून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा विश्वास प्रचार समिती, कार्यकर्ते आणि माणिकराव शिंदे यांनी व्यक्त केला.
परिवर्तन करून ही वृत्ती, ही विषवल्ली आपल्याला बाहेर काढावी लागेल. याकरता प्रत्येकाला प्रत्येकाला माणिकराव शिंदे बनावं लागेल. माझं आपल्याला आव्हान आहे, प्रत्येक जण स्वतः माणिकराव शिंदे समजा, छातीवर हात ठेवा आणि मी माणिकराव शिंदे, मी माणिकराव शिंदे भुजबळांना पाडणार हे छाती ठोक तुम्ही वीस तारखेला अंमलात आणा. तेवीस तारखेला निश्चितपणे परिवर्तन झालेलं असेल. तेव्हा अशी प्रवृत्ती, आता तुम्ही म्हणता, तुमचं म्हणणं बरोबर आहे, दोन हजार चारला मीच आणायला गेलो होतो आणि तुम्ही आता म्हणता असं झालं. खरंय, परवाच्या दिवशी पवार साहेबांनी सांगितलं, थेट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासनं तर पवार साहेबांपर्यंत, हे पक्ष फुटीपर्यंत यांना यांनी काय काय नाही दिलं. सर्व राजकीय पद दिली, संरक्षण दिलं, सर्व भानगडीतून, अनेक भानगडीतून वाचवलं. अशा पवार साहेबांना ओळखायला त्यांना दोन हजार तेवीस लागला. मी तर दोन हजार चार साली, म्हणजे वीस वर्षापूर्वी त्यांना ओळखणं किती अवघड काम होतं. त्यामुळे त्यावेळेस आणताना मी काही जात पाहिली नाही, मी काही कुठला विचार केला नाही. या येवल्यामध्ये एक